मित्रांनो, हे आपण पाहू शकता की हे आपलं कुरुलचं बस स्टॉप आहे. या कुरुलच्या बस स्टॉपनं आपण पाहू शकताय, या बाजूला पंढरपूरकडे जात असे ही रोड आणि हे आहे मोहोळकडे जात आहे आणि माझ्या पाठीमागच्या बाजूला आहे तो सोलापूर तिरेमार्गे सोलापूर रोड आहे. प्रथम दर्शन आपण घेतलेलं आहे सोमनाथ महादेव मंदिर, याचे दर्शन घेतलेलं आहे आपण. आता आपण पाहूया श्री मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग. आपण हे पाहू शकताय, हे मोहोळ विजापूर मोहोळ रोड हे रोड आहे, आपण पाहू शकताय. आता आपण नंतर आपण इथून तुम्हाला सांगतो मित्रांनो, आपण तुम्ही इतर राज्यातून इतर जिल्ह्यातून आपण कुरुलच्या बस स्टॉपवर आल्यानंतर आपण मोहोळकडे जायचं आहे. मोहोळचा रोड आहे, त्या मोहोळ रोडकडे जायचं आपण. मित्रांनो, आपण कुरुलच्या बस स्टॉपवर आल्यानंतर आपण मोहोळकडे जाणारा रोड आहे, त्या रोडकडे आपण एक शंभर ते दोनशे मीटर अंतरावर आपण जायचं आहे. तिथं आहे Krishna electronics and net cafe, तिथं आहे त्या नेट कॅफेपाशी जायचं आहे. तिथं आहे श्री श्री मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग आहे. मित्रांनो, आपण तिथं दुसऱ्या ज्योतिर्लिंगाचं आपण दर्शन घेऊ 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 शकता आपण. कुरुल बस स्टॉप आहे. कुरुल बस स्टॉपहून स्टॉपपासून मित्रांनो हे पंढरपूर पंढरपूर रोड आहे. पंढरपूर रोडला आपण गाडीवर जात असाल, श्री मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग, आपण त्या ज्योतिर्लिंगाकडे जाण्यासाठी आपण गाडीवर जर जात असाल तर आपण या रोडवरून आपण जायचं आहे. मित्रांनो, आपण कुरुलच्या स्टँडपासून चालत आल्यानंतर आपण बघू शकता इथं स्वराज्य फॅशन हाऊस आणि साडी सेंटर आहे. तर इथं नाही आहे, जरा पुढं जायचं आहे. तो क कृष्णा इलेक्ट्रॉनिक्स आणि नेट कॅफे अजून पुढं आहे. तुम्ही पुढं गेल्यानंतर तुम्हाला त्या तिथं गेल्यानंतर तुम्हाला कृष्णा इलेक्ट्रॉनिक आणि नेट कॅफेच्या समोर तुम्हाला बंगला आहे, दाखवतो तुम्हाला. चला मित्रांनो, आपण पाठीमागे कुरुलचे बस स्टॉप आहे. त्या बस स्टॉपपासून आपण सरळ आपण चालत आल्यानंतर आपल्यासमोर आपल्यासमोर पाहायला मिळेल Krishna electronics and net cafe, आपण पाहू शकता समोर आहे. आपण चालत आल्यानंतर आपल्यासमोर पाहू शकता आपण हे Krishna electronics and net cafe हे दुकान आहे. या दुकानापासून सरळ मोहोळ मोहोळकडे न जाता आपण दक्षिण बाजूकडून आपण उत्तरेकडे चालत आलो आहोत. त्यानंतर आपल्या आपल्या डाव्या बाजूला आपण हे इमारत पाहू शकताय. या इमारतीच्या डाव्या बाजूनीच आपण चालत जाऊ चालत जायचं आहे खाली.
मित्रांनो, आपण या इमारतीच्या डाव्या बाजूने आपण चालत जायचं आहे. या इमारतीच्या डाव्या बाजूने आपण चालत आल्यानंतर आपण पाहू शकता हे नारळाची झाडं वगैरे खूप सुंदर आहेत. या नारळाच्या झाडापासून असे खाली वायरी वगैरे आहेत. आपली काळजी घेऊन सावकाश आपण इथून खाली जायचं आहे. थोडा सर केल्यानंतर आपल्या समोर बघू शकता आपण मंदिर दिसते समोर आहे का, हे समोर मंदिर आहे. आपण समोर ह्याकडनं ह्या बदाच्या कडेने आपण ह्या दगडाच्या कडेने आपण वरती जायचं आहे. मित्रांनो पाहू शकता आपण बघा, इथून वाट नाही आहे, कारण हे पूर्ण मंदिरं काय काय मंदिरं असे आहेत की पूर्ण मंदिरं रानामध्ये असल्यामुळे ऐतिहासिक म्हणजे ह्यांची कालावधी ज्यावेळेस सुरुवातीला मोकळं मैदान होतं, पण जसं जसं जे जे म्हणजे ऐतिहासिक काळामध्ये ते मोकळ्या जागेत होतं. नंतर जे त्यांना जे जे त्याला वाटून भेटली शेती, त्यामुळे यानंतर जिकडे तिकडे शेती झाल्यामुळे ही मंदिर आपल्याला पाहू शकताय. हे बारा ज्योतिर्लिंगामधील दुसरे मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग आहे. आपण या ज्योतिर्लिंगाचे दर्शन आपण घेऊया. आपण पाहू शकता हे मंदिर. आपण आता कशा प्रकारे या मधून आलो चालन चालत, पण जर कोणाला मधून न चालत येता जर गाडीवर यायचं असेल तर ते वाट तुम्हाला मी समोर दाखवतोच, ती वाट दाखवणार आहे गाडीवर कसं यायचं, कशा प्रकारे यायचं, काय यायचं. आपण पाहू शकताय असं बदा बदानी यायचं सावका दमानं, गडबड गोंधळ अजिबात करायचं नाही. जवळच आहे हे एक दर्शन घेण्यासाठी खूप मस्त वातावरण आहे. आपण बघू शकताय शेती हिरवीगार अशी पाहू शकता आपण. हे आहे ते महाभारतामधील जे बारा ज्योतिर्लिंग आहेत त्या सर्व बारा ज्योतिर्लिंगांचे दर्शन एकाच गावी भेटणे नशीब म्हणा. कमी वेळेत कमी खर्चात कमी वेळेत कमी खर्चामध्ये आपण संपूर्ण भारतामधील ज्योतिर्लिंगाचे दर्शन एकाच दिवशी घेऊ शकतो. हे ही ऐतिहासिकच अशी गोष्ट आहे, कारण आपण भारतामधील सर्व ज्योतिर्लिंग एका दिवसात घेऊ शकणार नाही, त्याला खर्च पैसा बी येणार, घेऊ शकतो पण विमानाने घेऊ शकतो आणि गर्दी असल्यामुळे ते आपण त्या गर्दी बी असल्यामुळे दर्शन घेऊ शकणार नाही आपण. त्यामुळे हे आपण पाहू शकतो कशा प्रकारे आहे. पूर्वी म्हणजे ऐतिहासिक काळामध्ये काही सोळाव्या शतकामध्ये ही पिंड या ठिकाणी असल्यामुळे जे विहिरीत होती, विहिरीत आहे. त्याचा ऐतिहासिक तुम्हाला काळ तुम्हाला ते मी सांगेनच, भरपूर त्या मागे पाठीमागे अभ्यास आहे. त्या विहिरीतली पिंड न काढता इथं दुसरी पिंड स्थापन करून त्याची पूजा अर्चा जी आहे ते धार्मिक पर परंपरा आहे ते जोपासण्याचे काम येथील सिद्धराम माळ्यामधील भक्तांनी केले आहे. मित्रांनो, आपल्याला ही मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगाचे आपल्याला दर्शन झाले आहे. तिसरे ज्योतिर्लिंगाचे दर्शन आपल्याला लवकरच होईल, पण आपल्याला आता तो आपण गावामधून चालत येणाऱ्या भाविकांना कशा प्रकारे ह्या मंदिराचे दर्शन घेता येईल आणि त्यानंतर टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल तर फोर व्हीलरमधून कशा प्रकारे, टू व्हीलरमधून कशा प्रकारे ह्या मंदिराकडे यायचं याचाही मार्ग तुम्हाला मी दाखवणार आहे. हर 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 महादेव शंभो शिवशंकर हर हर महादेव. मित्रांनो, आपण पाहू तर भाऊ, आपण कुठून आलो? कुरुलमध्ये कुठले कोणत्या गावाहून आलो तुम्ही?
अकलूज.
अकलूजमधून. तुम्हाला म्हणजे कसं माहिती झाली,
म्हणजे आम्हाला कळलं म्हणून आम्ही आलतो ना.
म्हणजे कसं कळलं, माहिती कळली का तुम्हाला?
एक जणांना माहिती दिली ते.
बरं, प्रॉपर तुम्ही अकलूजमधून आलाय, कुरुल गावामध्ये.
हां.
बरं बरं, आपण आता इथं मल्लिकार्जुन श्री मल्लिकार्जुन सिद्धराममाळा येथे आलेला. आपल्याला ही महादेवाची पिंड म्हणजे आता तुम्हाला सध्याला तुम्हाला नवीन स्थापन केलेली आहे, बरोबर? आता ही आहेत आमचे म्हणजे इथले आमची मा आमची शेत इथं आहे. ह्यांना आपण थोडी माहिती विचारून घेऊया. बापू नमस्कार.
नमस्कार.
आता आपल्याला जी ही पिंड आहे, ही पिंड आपल्याला म्हणजे कुठं आहे पिंड ही जी पहिली जुनी?
विहिरीत आहे, विहिरीत आहे, विहिरीत आहे.
हां, जरा आवाज जरा खचून जरा बोला. विहिरीत आहे का?
हम्म.
किती दिवसापासून ही हे म्हणजे पिंड विहिरीमध्ये आहे?
त्याच्या आमच्या आजोबा पंजोबापासून आहे. आमचे आजोबा पंजोबा सांगतात त्याच्या अगोदरपासून आहे.
बरं, ह्या तवापासून आहे का?
हम्म.
बरं, ह्याला वि म्हणजे ते पिंड काढायचा प्रयत्न केला का नाही काय?
केलाही निघत नाही पण.
बरं, मोठी पिंड आहे का?
हम्म.
बरं
टिपू सुलतान हा मुस्लिम असला तरी महादेव भक्त होता.
हां, बोला, बोलत राहा.
आणि महादेव भक्त असताना त्या दरबारमध्ये सरदारजी म्हणून काम करणारा कुलूचा कुरुलचा एक माळे होता.
बरं.
आणि त्या माळ्यानं मला बा वडिलांना आई वडिलांना बारा ज्योतिर्लिंग करण्यासाठी मला सुट्टी द्या म्हणून मागून घेतली.
बरं.
आणि सुट्टी घेतल्यानंतर कुठं तुम्ही बा बारा ज्योतिर्लिंग हुडकत बसता म्हणून तिने बारा ज्योतिर्लिंग कुरुलमध्ये स्थापन केली.
बरं.
आणि त्यापासून माळ्याची कुरुल हे नाव स्थापन झालं.
बरं, आणि ज्यावेळेस ही जी मूर्ती होती म्हणजे आपल्याला तुळजापूरून कोण
आव ही अफजल खान हा तुळजापूरला देवी फोडण्यासाठी आल्यानंतर हा फोडतच गेला पश प पश्चिमेकडे आणि ती पिंड उचलून विहिरीत टाकली.
बर बर पंढरपुराकडे. बर बर. कोणती ही मल्लिकार्जुनची पिंड आहे.
हां, ही उचलून विहिरीत उचलून टाकली.
बर. ती पिंड उचलून कोणती ही विहीर आहे का ती? बर, ही विहीर आहे.
हां हां विहीर या विहिरीत हां नाही हां पुरातन काळात.
ह्याचं बांधकाम नंतर केलं का? म्हणजे हे पुरातन काळातलं आहे, पण नंतर ही बांधकाम पडल्यामुळे हे परत नंतर केले.
हां
आपण पाहू शकता ही समोर आपलं ते बोटीनं पाणी वरत जातं, ते जे समोर जे होतं ते काय बोटीनं पाणी म्हणजे आपलं बैलानं पाणी वर वरत होती का?
हां बैलांनी मोठी
बरं. आणि नंतर ही पडल्यानंतर साईडनं बांधून घेतलेलं आहे.
हां हा विहिरीत
बरं बरं. ती विहिरीत टाकली. आता विहिरीत जास्त मोठी पिंड असल्यामुळे काढण्याचा प्रयत्न केला नाही.
आणि ती निघत नाही, नाही निघतच नाही.
बरं, कसं काय म्हणजे
क्रेन लाव क्रेन लावून सुद्धा मला उचलली नाही ती.
खूप मोठे. हां बरं.
हां उचलली नाही.
म्हणजे त्या जागेवर न हलवता आपण ही मंदिर स्थापन झालेलं आहे.
हां, त्याच्या अगोदरपासून मंदिर स्थापन झालं.
बरं बरं बरं. सोळाव्या शतकातले सगळी माहिती आहे म्हणायचं.
हां हां सोळाव्या शतकाच्या बी अगोदर, सोळाव्या शतकाच्या अगोदरचीच तुळजापूरनं पंढरपूरला जात असताना.
अगोदर जेव्हा नाही सोळाव्या शतकात हां म्हणजे मूर्त्या फोडत फोडत रायगडकडे जात होता हे इतिहास.
हां
बरोबर आहे. ठीक आहे. आपण थोडी माहिती दिल्याबद्दल आभारी आहे. आपली माहिती या सर्व जनतेपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न. म्हणजे माझा एक बोलण्याचा उद्देश आहे की कोण होता असा जी माळी होता का एक माळी होता, ते आईवडिलांसाठी काय करत होता म्हणजे बारा ज्योत
हा एक माळी कुरुलचा एक माळी बारा ज्योतिर्लिंगाची मला स्थापना नाही, बारा ज्योतिर्लिंगाला मला म्हणजे आपण काय म्हणतो पूजा करायसाठी.
स्थापना पूजा करण्यासाठी बारा ज्योतिर्लिंग स्थापन करण्याची त्याची इच्छा होती, त्यांनी स्थापन केली.
हां केली. हां
बरं. म्हणजे भारतामध्ये संपूर्ण बारा ज्योतिर्लिंग आहेत ज्या त्या वेगवेगळ्या राज्यामध्ये.
आणि कुरुलला एकदमच बारा आहेत.
कुरुलला एकदमच बारा आहेत.
हां.
बरं. आपला थोडा आवाज वगैरे चांगल्या प्रकारे आपण जरा मोठा आवाज केल्याबद्दल आभारी आहे. ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो मित्रांनो आपण पाहू शकता हे मल्लिकार्जुन महाराष्ट्रातील भारतातील दुसरे ज्योतिर्लिंग श्री मल्लिकार्जुन सिद्धराम मळा मी इथं स्थापन झालेलं आहे. मित्रांनो आपण पाहू शकताय कुरुलमधून आपण केदारनाथ मंदिर आहे कुरुलच्या म्हणजे मोहोळ रोडला जे केदारनाथ मंदिर आहे जाधव गलीमध्ये, जाधव गलीमधून आपण मधनं आपण या मंदिरामध्ये मंदिराचे दर्शन घेण्यासाठी आपण येऊ शकतो. आणि पंढरपूर रोड कॅनॉल उत्तर बाजू उत्तर बाजू बाजूच्या बाजूकडून आपण कॅनॉलकडून बी गाडीने वगैरे येऊ शकताय. आपण बघू शकता इथं भरपूर असे भाविक आलेले आहेत.